मार्कवरती तयार होतोय सौरभ, त्याचा सामना करेल एक धडाकेबाज फलंदाज. आता मात्र एक आक्रमक फटका सजतोय, मला वाटतंय फटका फसतोय, मयूर तैनात होतोय आणि झेल पकडतोय फलंदाज. सौरभ याला तो सौरभ पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती तयार. आता मात्र पुन्हा एकदा फटका सजवलाय, चेंडूला पाठवलाय सीमारेखा पार, सीमारेखा पार. पुन्हा एकदा सौरभ. आता मात्र सुपला शॉट खेळण्याचा प्रयत्न केला होता, यष्टी रक्षण गोलसह तिथे मुंबई सारख्या ठिकाणी खूप मोठे मोठे स्पर्धा खेळत असतो तोच आकाश डांबारकर. पहिल्या चेंडूवरती रिव्हर्स स्वीप करायचा प्रयत्न केला होता, चेंडू बॅटला लागतोय, एक धाव. सुदर्शन ज्यांनी एक षटकार मारलाय. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता, झेल बाद होण्याची शक्यता आहे. खूप चांगला मिळते मित्रांनो. सौरभ निघालाय पुन्हा एकदा, आकाश धातकर असेल. आता मात्र पावलांचा बॉलिंग व्हायला प्रणत असेल मित्रांनो. पुन्हा एकदा आपण टप्प्याचा चेंडू चेंडूबाजी करतोय मयूर, अतिशय सुरेख. पाहूया तितकी चांगली फटकेबाजी. सुदर्शन मात्र आता देतोय दर्शन, चेंडूला पाठवतोय सरळ सीमारेखा पार. आता मात्र ऑन फायर पाहायला मिळतोय तोच सुदर्शन. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने भिरकावून दिला रिटीला थ्रो, झेल होण्याची शक्यता आहे आणि आता मात्र झेल सक्सेस. आता मात्र फलंदाजी मार्क होती कुंदन रोहिलकर. पहिला चेंडू रिव्हर्स स्वीपचा अटेम्प्ट करतोय, अलॉंग the ग्राउंडने फटका खेळतोय, एक रन तर धावून पोहोचतोय सुदर्शन. त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज कुंदन रोहिलकर. पुन्हा एकदा आकाश धातकर तयार होतोय. आता मात्र थोडासा, परंतु आता शेवटचा चेंडूचा खेळ असेल, पाहूया कशा प्रकारे समांतर घेतो आकाश धातकर. आता मात्र ऐसा हलकासा कटोला होता, झेल बाद होण्याची शक्यता, मात्र सुंदर झेल त्याच्या माध्यमातून होत असतो, परंतु ती समोर आहे एक तितका ताकदीवान फलंदाज कुंदन रोहिलकर. पहिल्या चेंडूवरती सन्मान देतोय, एक धाव धावून पूर्ण करतोय कुंदन रोहिलकर. सामन्याचा अनुभव असेल. आता मात्र पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, खोदून काढला, एक धाव नक्की धावून पूर्ण करताय दोन्ही फलंदाज. चांगल्या प्रदर्शन, आपल्या क्रिकेटच्या चांगल्या खेळीमुळे जगदीश पाटील यांच्याकडनं शंभर रुपयाची पारितोषिक ऑन झालंय, तरी ते त्यांनी नंतर घेऊन जात. आता मात्र रिव्हर्स स्वीप खेळायचा होता, फटका चुकतोय, एक धाव धावून पूर्ण करतील दोन्ही फलंदाज. एक करतोय मित्रांनो. आता मात्र जोरात खेळायचा प्रयत्न होता, परंतु फटका फसलाय, झेल होण्याची शक्यता, झेल सक्सेसफुल, खतम.
यावेळी देखील चेंडू उडला, चेंडू खाली क्षेत्ररक्षक धावा देतो त्या ठिकाणी झेल होणार का? त्या ठिकाणी झेल काय झाला नाही, मात्र दोन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये टक्कर झाले. त्या ठिकाणी एक धाव गोलंदाज निघालाय. यावेळी देखील सुरेख चेंडू टप्पा पडल्यानंतर सरळ निघून गेलाय.
बॉलिंग लाईन रनअप असेल मित्रांनो, पाहूया. यतीश तयार. आता मात्र अवांतर चेंडूची सांगता होते. पुन्हा एकदा यतीश तयार, पाहूया. आता मात्र पुन्हा एकदा मयूर निघालाय पुन्हा एकदा, पाहूया फ्रीचा चेंडू घेऊन. आता मात्र फुलटॉस चेंडू होता, परंतु तितका चांगला समाचार घेता आला, परंतु तिसऱ्या चेंडूवरती कमबॅक करून देतोय. पाहूया पुन्हा एकदा यतीश तयार. आता देखील पुन्हा एकदा खोलवर टाकलेला चेंडू होता, खोदून काढला, ए वन बाउन्स कलेक्ट केला. मोठी धाव संख्या उभी करावी लागेल. समोरचा संघ ताकदीवान संघ असेल. आता मात्र फुलटॉस चेंडू होता, परंतु तितका चांगला समाचार घेतला नाही. खूप पुन्हा एकदा मयूर निघालाय, पाहूया त्याचा सामना करेल यतीश. आता अकोट टप्प्यातला चेंडू होता, चेंडू हवेत आहे, झेल होण्याची शक्यता आहे. रोशन तिथे येतोय, रोशन कोणतेही चूक करत नाही. असेल मित्रांनो, नवीन फलंदाज, मोठे मोठे फटके त्याच्या माध्यमातून देखील खेळले जातात. आल्या आल्या रिव्हर्स स्वीप अटॅक, सुंदर चेंडू साठी.
गेला कॅच काय आहे? दगड रे बघ पाय खाली ते सोडणार नाही राणी कॅच.
गेली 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 बाउंड्री गेली गेली गेली.
हे आहेत काय ते आणि लक्ष
वरती कमीत कमी धावा रोखायला लागणार आहेत ते म्हणजे सौरभला. यावेळी सुरेख चेंडू सरळ चेंडू यष्टीरक्षक त्या ठिकाणी यष्टीरक्षक षटक निर्णय खेळा मारतो षटक या ठिकाणी समाप्त आहे. यावेळी फुलटॉस चेंडू होता, परंतु चेंडू सौरभच्या चेंडूवरती पाहूया कशा प्रकारे सामना करणार आहे. यावेळी देखील चौकार मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक स्वतः मयूर कुंभार या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण करतोय. यावेळी सुरेख या ठिकाणी म्हणजे एकोणपन्नास. अजूनही शेवटच्या षटकातील चार चेंडूंचा खेळ बाकी असेल. स्ट्राईक साठी येतोय नक्कीच एक धाव या यावेळी देखील संघासाठी. या इनिंग मधील शेवटचे तीन चेंडू. यावेळेला फसवलाय फलंदाजाला, फसवलाय. काय शेवटचा चेंडू ठरला आहे.
खाली उडव रे, खाली उडव.
सुनील याच्यावरती या ठिकाणी हल्ला करणार होता. एकावन्न दहा उभ्या केल्या गेल्यात. यावेळी देखील खोलवर टप्प्याचा चेंडू, सुरेख चेंडू जातोय धावेसाठी त्या ठिकाणी देखील ओंकार बाकर नक्कीच शेवटचा चेंडू असेल. पाहूया शेवटच्या चेंडूवरती किती धावा या संघासाठी. बावन्न धावा या ठिकाणी उभारल्या गेल्यात. या वेळेला होता चेंडू स्लॉटमध्ये, परंतु तेवढं काही कनेक्शन झालं नाही आहे. गडी बाद होत आहे.
पहिल्या चेंडूवरती राणा पवार का मला आयकॉन म्हटलं जातं, सिद्ध करून दाखवला. पहिल्या चेंडूचा समाचार घेतोय, चेंडूला सरळ भिरकावून देतोय सीमारेषा पार षटकारासाठी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा पुन्हा एकदा ताकदीचा वापर केलाय. पुन्हा एकदा तिथे यश लोखंडे असेल मित्रांनो. One box two box collect केला जातोय. पुन्हा एकदा सुदर्शन फलंदाजी मार्कवरती सुमेध कदम. एक अष्टपैलू खेळाडू असेल मित्रांनो, आपल्या गावामधून बिलॉंग करतो. पहिल्या चेंडूवरती पुन्हा एकदा आपले हात ओपन करतोय, चेंडूला भिरकावून देतोय सीमारेषा. गोलंदाजी करावी लागेल सुदर्शन याला. पाहूया पुन्हा एकदा त्याच पद्धतीने टाकलेला होता चेंडू, जोरदार मारायचा प्रयत्न केला होता, परंतु बॅटचा आणि चेंडूचा तेवढा चांगला संपर्क झाला नाही.
पुन्हा एकदा.
नक्कीच टिपचून गोलंदाजी करावी लागेल मित्रांनो. सुदर्शन याच्यामध्ये देखील क्षमता आहे.
ए बघ.
पुन्हा एकदा घटना टेकर मला दिवसामध्ये पाहिला तोच मयूर कुंभार. आता मात्र स्लोवर चेंडू फेकला होता, गतीमध्ये परिवर्तन.
ऐ जा.
यावेळेला हेलिकॉप्टर
अरे कुठे गेला, कुठे गेला बघा रे.
परंतु सुमेध या ठिकाणी सुरेख फलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका. यावेळी देखील चेंडू सीमाबाहेर. दुसरं षटक घेऊन निघाला स्ट्राईक साठी पाहतोय सुमेध कदम. यावेळी देखील सुरेख चेंडू होता, त्याच प्रकारचा सुरेख फटका खेळला गेला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण गोलंदाजीमध्ये नक्कीच जोरदार गोलंदाजी केली होती तोच यावेळी या वेळेला फुलटा चेंडू होता. चेंडू आणि बॅटचा कोणता नक्कीच मोठे फटके खेळले जातील का? या वेळेला देखील जोरदार मारण्याचा प्रयत्न, चेंडू आणि त्यांचा संपर्क झाला, चेंडू चालला थर्ड मॅचच्या दिशेने. त्या ठिकाणी एक धाव करून पूर्ण केली जाते. एक धाव संघाच्या खात्यात जमावणारा ठिकाणी लावलाय. या षटकासाठी पाहूया किती पारितोषिक लागणार आहे. या वेळेला सुरेख चेंडू होता, काय चेंडू फेकला गेलाय, फलंदाजाला जखडून ठेवला गेलाय. मोठे फटके खेळण्यापासून वंचित केलं जात आहे. या ठिकाणी दोन धावा पडून पूर्ण केले जातात. दोन
पाहायला मिळाली. आता ओमी बागकर तितकेचा जादूगर कट केला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, परंतु इथे मात्र झेल जात होतो जमिनीला. प्रयत्न चांगला पाहायला मिळाला. प्रयत्नांती परमेश्वर, नशिबाची साथ नाही आहे. लेझी क्रिकेट मैदानामध्ये चालू आहे. आधी तुमच्याकडे बॅलन्स कमी आहे आणि जर बॅलन्स पप्प्या जेव्हा सुमित कदम चांगला परफॉर्म करतात तेव्हा पप्प्या त्यांच्यासाठी प्राइज लावतात आणि आजही त्यांनी लावलाय.
मस्त होतं रिवर्स शॉट खेळले ते.
धन्यवाद. नव्या मॅच कडे रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी पाहायला मिळाला. एक धाव मिळते, परंतु जे प्रेशर आहे त्रेपन्न धावांचं आव्हान इथे मात्र त्या प्रकारची बॉलिंग त्यांच्याकडून पाहायला मिळेल. पाहूया.
ये कहा एक वाले है सुमेध का एक शंभर रुपयाचे पारितोषिक आहे. सुमेध का नहीं रहेगा जीजा स्पोर्ट्स के लिए. ओंकार बाहेरच्या ठिकाणी खेळायला जातो तेव्हा हे दोन खेळाडू एकाच संघात असतात. आज एका संघात असले तरी आज परस्पर विरोधी आहे. शेतकऱ्यांसाठी हजार रुपयाचं पारितोषिक पप्पा यांच्याकडून सुमेध यांच्यासाठी. ओ, पुन्हा चाहते थे गेंद हवा में, लेकिन देखते हैं क्या होगा क्या. नहीं पहुंचेंगे, नहीं पहुंचेंगे, बहुत दूर थे.
यावेळेला आव्हान ठिकाणी उभा करायचे आहेत. अजूनही सामना या ठिकाणी जवळ आलाय. नक्कीच चेंडू खेळलाय त्या ठिकाणी जातोय यश लोखंडे सुरेख असेल. सामना जिंकायचा असेल तर दुर्वा स्पोर्ट्स रामपूर संघाला यावेळी चेंडू हवेत खेळला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक कोण येत नाही, परंतु एक धाव मात्र निश्चित. यावेळी स्ट्राईक साठी सुमेध कदम नक्कीच जोरदार मोठे फटके खेळले होते. तो सुमेध यावेळेला चेंडू भिरकावला, चेंडू वाढवला, सीमा बाहेर, षटकार. सामना.